श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मंगळवार आणि आज आहे विनायक चतुर्थी, त्याचबरोबर अंगारक योग देखील आलेला आहे. यामुळे गणपतीची ही तिथी आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतो, त्याचबरोबर उपासना करत असतो, सेवा उपाय करत असतो. तर बघा, ही चतुर्थी तिथी ही गणपतीला समर्पित अशी आहे आणि हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. गणेश पूजनाशिवाय कोणतेही शुभ कार्य पूर्ण होत नाही, त्यामुळे हिंदू धर्मात गणेश पूजनाला विशेष महत्त्व आहे. तर याविषयी अधिक जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आज आहे विनायक चतुर्थी. विनायक चतुर्थीला गणपतीची विधिवत पूजा करत जर काही उपाय केले ना तर त्याचे इच्छित असे फळ प्राप्त होत असते. त्याचबरोबर विनायक चतुर्थीला काही उपाय केले तर त्याचे सकारात्मक फळ प्राप्त होतं. त्याचबरोबर व्यक्तीच्या नशिबाचे नशीब देखील उजाळतं. इतके प्रभावी हे उपाय असतात. तर विनायक चतुर्थीला बघा, सर्वात आधी आपण श्री गणेशा प्रथम पूजनीय श्री गणेश ह्या देवाचा दर्जा प्राप्त झालेला गणपतीला चतुर्थी तिथी ही समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी गणपतीला शुद्ध पंचामृताने किंवा अगदी शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता बघा, या अभिषेक करताना तुम्हाला अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. अथर्वशीर्ष पठण करून तुम्ही हे अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा स्वच्छ धुवून पुसून मूर्ती तुम्ही स्थापन करायचे आहे. आणि जे पाणी जे आहे ते तुम्ही मला तुमच्या घरातील मुलांना प्यायला दिलं तर अतिशय उत्तम, कारण आपण ते मंत्र म्हटलेलं, स्तोत्र म्हटलेलं ते पाणी असतं, ते तीर्थ झालेलं आहे आणि ते तीर्थ मुलांना प्यायला दिलं तर अर्थात गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे तुमच्या मुलांच्या बुद्धीचा देखील विकास याने होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अथर्वशीर्ष नक्की आज पठण करायचं आहे आणि नंतर यथाशक्ती जो काही तुम्ही बनवला असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. नाहीच काही तर तुम्ही अगदी लाडू देखील अर्पण केला तरी देखील चालणार आहे. यानंतर गणेश यंत्र. बघा, विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करत गणेश यंत्राची प्रतिष्ठापना करा. यामुळं गणेश यंत्राची प्रतिष्ठापना आणि नियमित जर पूजा केली ना, याने खूप असे लाभ होत असतात. हे यंत्र घरात ठेवल्याने कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही.
यानंतर गणपतीला गजमुख देखील म्हणतात. गणपतीला हत्ती अतिशय प्रिय आहे. तुम्ही गणेश बघा, या विनायक चतुर्थीला, गणेश चतुर्थीला हत्तीला जर हिरवा चारा खायला दिला ना आणि गणेश मंदिरात जाऊन तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी गणपती बाप्पांना जर प्रार्थना करा, ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होणार आहे. यानंतर विनायक चतुर्थीला गणपतीसमोर साजूक तुपाचा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर त्यांना गूळ अर्पण करायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा, गाईला तुम्हाला तूप आणि गूळ खाऊ घालायचा आहे. आता काय करायचं आहे, गाईला तूप आणि गूळ खाऊ घातल्यानं काय होणार आहे, तुमच्या ज्या काही पैशासंबंधित ज्या काही समस्या आहेत ना त्या याने दूर होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या लग्नात लग्न जमत नाही किंवा लग्न जमलेलं आहे ते मोडत आहे, मोडलेलं आहे, काही ना काही लग्नाशी संबंधित काही ना काही समस्या येत आहे, काही विघ्न येत आहे, इच्छित असा वर भेटत नाही किंवा वधू भेटत नाही, असे भरपूर काही प्रॉब्लेम असतात. तर अशा वैवाहिक जीवनातील अडचणी येत असतील तर ही समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला गणपतीला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. बघा, त्यामध्ये तुम्ही लाडू अर्पण करू शकता, पेढे अर्पण करू शकता, बुंदी अर्पण करू शकता, अगदी काहीही पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहे. या उपायाने मुलांच्या वैवाहिक जीवनातील समस्या आहे किंवा लग्न जुळण्यास येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या याने नक्कीच दूर होणार आहे. त्याचबरोबर विनायक चतुर्थीला गणेश मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती गरिबांना दान नक्कीच करा. दानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुम्ही गरिबांना वस्त्रदान करू शकता, अन्न, फळे, धान्य अगदी काहीही दान करू शकता. बघा, आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि तुम्ही अगदी एखाद्याला रेनकोट किंवा छत्री जरी दान केली तरी देखील चालणार आहे. दान केल्यानंतर बघा, तुम्हाला दक्षिणा जर म्हणून जर दान करायचं असेल तर तुम्ही पैसे देखील दान करू शकता. हिंदू धर्मात दानाला विशेष असे महत्त्व आहे. दानामुळे पुण्य प्राप्त होते. श्री गणेशाची आपल्या भक्तांवर कृपा देखील राहते. त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्या हळदीला विशेष असे महत्त्व आहे आणि हळदीचा वापर पूजेत केला जातो. बघा, हळकुंड जे अखंड असतं त्याचा वापर पूजेत नेहमी केला जातो. विनायक चतुर्थीला श्री गणाधिपतये नमः, श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा उच्चार करत गणपतीला 5 हळकुंड अर्पण करा. या उपायानं तुमच्या नोकरीविषयी काही समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर नोकरीत प्रगती होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
कितीही बघा शिक्षण घेतलेलं आहे, परंतु काही ना काही नोकरी मिळण्यासाठी अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, तर त्यांनी हा उपाय नक्की करायचा आहे. बघा काय करायचं आहे, 5 हळकुंड घेऊन तुम्हाला गणपती मंदिरात जायचं आहे आणि श्री गणाधिपतये नमः, श्री गणाधिपतये नमः ह्या मंत्राचा जप करत तुम्हाला 5 हळकुंड गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी अगदी श्रद्धेने विश्वासाने त्यांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. ते नक्की तुमची प्रार्थना ऐकणार आहेत आणि ती पूर्ण करणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.